नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रकल्प संचालक आत्मा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व कृषी विज्ञान केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन दिवसीय कृषी धान्य महोत्सवाला सुरुवात झाली आहे. धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. तालुक्यातील उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सन्मान आमदार राम भदाणे यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे जिल्ह्यातील चौतीस शेतकरी उत्पादक गटातर्फे या ठिकाणी आपल्या शेतीतील धान्य, शेतीमाल या ठिकाणी प्रदर्शनासाठी विक्री स्टॉल लावण्यात आले होते. ग्रामीण शेतकऱ्यांच्या मालाला भाव या ठिकाणी मिळेल. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला धुळे शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांनी या ठिकाणी भेट दिली.
ह्या दोन दिवसासाठी अकरा आणि बारा इथं जवळजवळ आपण प चौतीस लोक शेतकऱ्यांचे स्टॉल आपण लावलेले लावलेले आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांनी आपला आपला माल आणलेला आहे. आमचे स्मार्टचे नोडल अधिकारी पण आहेत आमच्यासोबत. स्मार्टची थोडक्यात संकल्पना सांगते.
इथे शेतकरी गटांबरोबर शेतकरी ज्या उत्पादक कंपन्या स्थापन झालेल्या आहेत त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. उमरपाटा शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आहे त्यांनी इथे इंद्रायणी तांदूळ आणि वाडा कोलम तो तांदूळ त्यांनी त्यांच्या परिसरात सुरपांच्या मातीमध्ये उत्पादित केला आणि तो त्याची स्वतः साफसफाई करून विक्रीसाठी आणलेला आहे. नंतर दिनेश माळी म्हणून बेटावचे त्यांनी हळद आणलेली आहे. लामकानी शेतकरी उत्पादक कंपनीची हळद आहे. त्याच्यानंतर जीवनधारा शेतकरी उत्पादक कंपनीची रब्बी ज्वारी आपल्या तापीच्या पट्ट्यातली आहे. असा सातत्याने जो काही धान्यमाल आपल्या परिसरात उत्पादित झालेला आहे तो त्यांनी ग्रॅव्हिटी सेपरेटरवर साफसफाई करून आकर्षक पॅकिंगमध्ये इथे उपलब्ध करून.
पासून उत्स्फूर्त करण्यासाठी आता फळबागची योजना अनेक वर्षापासून होती. ते फळबाग लागवडमध्ये पंचायत समितीमध्ये महा एम आर ई एसच्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान तिथं मिळतं. फळबाग लागवड तिथं करता आली पाहिजे याच्यासाठी अनुदान तिथं मिळत आहे. आता काही सोलरचे पंप देखील तिथं मिळत आहे आणि ते एम आर ई एसच्या माध्यमातून फळबाग तिथं झाली तिथं लगेच विहीर सुद्धा तिथं मागता येते. पण विहिरीचं सुद्धा तिथं आपल्याला ही योजना ही शेतकऱ्यांच्यासाठी तिथं करता येते. आता सोलर पंप मोठ्या प्रमाणामध्ये आठ लाख सोलर पंप महाराष्ट्रामध्ये मंजूर झाले, त्याच्यामध्ये चार लाख पंप हे आता कार्यान्वित होत आहे आणि चार लाख पंप मागेल त्याला सोलर पंप म्हणजे शेतकऱ्यांना उत्पादन करत असताना उत्पादनाचा खर्च कसा कमी करता येईल याच्यासाठी प्रत्येक शेतकरी हा त्याचा जीवाचा आटापिटा करत असतो. म्हणून सरकार प्रत्येक गोष्टीत आता शेतकऱ्यांच्यासाठी फार जागरूकतेने विचार करते, पण शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं. आताच आपल्याला बघायला मिळालं की एक दोन आठवड्यापूर्वी मोठ्या प्रमाणात तीन तारखेला अवकाळी झाली, वादळ वारा झाला, गारपीट पण काही गावांना झाली आणि फार मोठं नुकसान शेतकऱ्याच्या तोंडावर आलेला घास हा हिरावला गेला आणि फार मोठं दुर्दैव आपल्या सगळ्यांना कोसळलं आणि धुळे जिल्ह्यामध्ये फार मोठी अवकाळी तिथं पसरली आणि अवकाळी आल्यामुळं अनेक लोकांच्या मक्याचं नुकसान झालं. मी सुद्धा बांधावर जाऊन आमचे कृषी विभागाचे लोक असतील, महसूल विभागाचे लोक असतील यांना घेऊन बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्यासाठी तिथं पंचनामे केले. त्यांना मदत मिळण्यासाठी आपण सरकार दरबारी आता प्रयत्न करणार आहोत. मी माझ्या तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना आश्वस्त करेल की आता कृषी विभागाच्या पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि कृषी विभाग आणि महसूल विभाग आम्ही बसून जास्तीत जास्त मदत आमच्या शेतकऱ्यांना कशी मिळेल याच्यासाठीचा प्रामाणिकपणे प्रयत्न आमचा सर्वांचा असणार आहे. आणि अशा प्रकारची अवकाळी ही तर नैसर्गिक अवकाळी, त्याच्यामध्ये आपलं काही त्याच्यामध्ये चालत नाही, पण सरांनी जे सांगितलं की कुठल्या कुठल्या प्रमाणामध्ये अवकाळीमधनं ज्या नुकसानामधनं उभं राहायचं असेल तर आधुनिक शेतीकडे आपल्याला वळायला पाहिजे. आता सेंद्रिय शेतीकडं अनेक लोक वळत आहेत, पण आधुनिक शेती जे आता नवीन तरुण जे शेतकरी आता सुरू करतायत, माझं सुद्धा कृषी विज्ञान केंद्राचे सगळे लोक मला आता गेल्या तीन चार महिन्यापासून माझ्या संपर्कात जास्त आलेले आहेत, त्यांना पण कळत असेल की माझं शेती म्हणजे फार जवळ जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि म्हणून मी पण सुद्धा या शेतकऱ्यांमध्ये जे तरुण शेतकरी की एखादा बदल जर स्वीकारायचा असेल, जर बदल ऍक्सेप्ट करायचा असेल तर तरुण शेतकरी लवकर अकोमोडेट त्याच्यामध्ये करू शकतात, ऍडजस्टमेंट करू शकतात. म्हणून आपण आता येणाऱ्या काळामध्ये काही तरुण शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या चांगल्या कार्यशाळा आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून होऊन की चांगल्या कशी शेतकरी आपल्याला उद्याच्याला गट शेतीच्या माध्यमातून काही करता येईल का, त्याच्यामधनं छोटं मार्केट. आता काल आमची मोठी कार्यशाळा ऑनलाईन चालू होती, मोठ्या प्रमाणामध्ये जे एन पी ए पोर्टवरनं जे पोर्ट एक्सपोर्ट होतं ते त्याच्यामधनं आम्ही ती सिस्टीम शिकत होतो. पण तिथं आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा सगळ्यात मोठं जे गोल्फ कंट्रीज आहे, जे कतार आहे, तिकडं सौदी अरेबिया आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात धान लागतं आणि ते मोठ्या प्रमाणात आपलं एक्सपोर्ट, आपलं महाराष्ट्राचं एक्सपोर्ट सगळ्यात मोठा ते आहे. पण आपल्याकडं एकच तीन लाख हेक्टर जिल्ह्यामध्ये जमीन आहे तर दीड लाख हेक्टरवर आता मका आला. तर मका आता कृषी विज्ञान केंद्र म्हटलं की मका जर कायम लागवड करत राहिलो तर आपली जमीन दहा वर्षामध्ये कायम जर लागवड लागवड करत राहिलो तर जमीन आपली ना-, नापीक होऊ शकते. तर आपण पीक व्हेरी व्हेरिएशन त्याच्यामध्ये आणलं पाहिजे, नवीन नवीन पीक तिथं लागवड केलं पाहिजे आणि त्याच्यामधनं आपली जमीन ना-, नापीकतेकडे जायला नको, नवीन नवीन आपल्याला त्याच्यामध्ये उत्पन्न घेता आलं पाहिजे. याच्यासाठी फळबाग लागवडकडे आपण जास्तीत जास्त वळलं पाहिजे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.